Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर महापालिका बांधणार बीओटी कॉम्प्लेक्स आणि मोठ्या 3 घरकुल योजना.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर महापालिकेच्या तिजोरीत खडखडाट असला तरीही विविध योजनांच्या माध्यमातून तारेवरची कसरत करत महानगरपालिका प्रशासन कारभार करत आहे. यापूर्वीच्या बीओटी योजना फेल झाल्या असल्या तरीही आता सोलापूर महानगरपालिका नव्यानं बीओटी योजनेची तयारी करत असून ती साकारणार आहे. बेगमपेठ, पाश्चापेठ, साखरपेठ, पुणे नाक्यावरील पूर्वीच्या जकात नाका, सात रस्ता येथील बस डेपोची जागा या ठिकाणी बीओटी कॉम्प्लेक्स म्हणजेच व्यापारी संकुलं बांधण्यासंदर्भात महापालिकेच्या नगर अभियंता विभागानं टेंडर काढलंय. याशिवाय परवडणारी घरं या योजनेअंतर्गत सात रस्ता येथील 2 एकर 4 गुंठे शासकीय जागेवर तसंच बुधवार पेठेतील महापालिकेच्या जागेवर बीओटी अंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांसाठी महापालिका गृहनिर्माण प्रकल्प उभारणार आहे. तसंच 256 शाळा रविवार पेठ या ठिकाणी महापालिकेच्या कामगारांसाठी बीओटी अंतर्गत सदनिका बांधल्या जाणार आहेत. या विषयावर सल्लागार, आर्किटेक्ट एजन्सी तसंच कन्सल्टंट हे 9 मे रोजी महापालिका सभागृहात विविध योजना सादर करणार आहेत. याबाबत नागरिकांची मतं देखील जाणून घेतली जाणार आहेत. 20 वर्षांनंतर प्रथमच महापालिका अशा पद्धतीचे प्रकल्प राबवत आहे. अशा पद्धतीनं बीओटी कॉम्प्लेक्स तसंच परवडणारी घरं बांधण्यासाठी महानगरपालिका प्रशासन सज्ज झालंय. Yes news मराठीच्या वर्धापन दिनानिमित्त महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, तुळजापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजिंक्य रणदिवे आणि स्पेनका वॉटरचे सुहास आदमाने यांच्या हस्ते झालं निसर्गायन या पर्यावरण विशेषांकाचं प्रकाशन. वर्धापन दिन सोहळ्यास आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार दिलीप माने, सुरेश हसापुरे, प्रिसिजन कॅमशॉफ्टचे यतीन शहा, करण शहा यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची हजेरी. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापती पदाची होणार 11 मे रोजी निवड. दिलीप माने की सुरेश हसापुरे, कोण होणार सभापती याची उत्सुकता. 19 मे 2010 रोजी सोलापुरात झाले होते 44.7 अंश तापमान. 15 वर्षांनंतर काल तेवढ्याच तापमानाची झाली नोंद. आणखी 3 दिवस उच्च तापमान.
Solapur महापालिकेतील 96 बोगस बांधकाम परवान्यांपैकी 27 जणांना ऑनलाईन बांधकाम परवाने घेण्यासंदर्भात 7 दिवसांची मुदत, उर्वरित मिळकतदारांचा होणार 4 मे रोजी सुनावण्या. उजनी धरणातील आजची पाणी पातळी आहे -16%. येत्या आठवड्याभरात उजनी Solapur समांतर जलवाहिनीचं काम पूर्ण होणार.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Solapur च्या हुतात्मा स्मृती मंदिरात आज सुरू झालं बौद्ध साहित्य मंडळाचं राज्यस्तरीय साहित्य संमेलन. हरिद्वार येथील पतंजली योगपीठाचे रामदेव बाबा यांचे शिष्य स्वामी आदित्य देवजी 7 ते 9 मे दरम्यान सोलापुरात शेळगी, वडाळा तसंच पंढरपूर या ठिकाणी विविध शिबिरांचं आयोजन. सोलापुरातील निर्मलकुमार फडकुले सभागृहात आज प्रिसिजन फाउंडेशनतर्फे आयोजित वाचन अभियानात विनय नारकर यांच्याशी साधता येणार संवाद. Solapur च्या सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे अरविंद माने या पोलीस अधीक्षक पदाची पदोन्नती नाकारली. लोड शेडिंगला वैतागलेल्या अक्कलकोटकरांनी शुक्रवारी मध्यरात्री काढला वीज कार्यालयावर मोर्चा आणि कार्यालयाला ठोकलं टाळं. पंढरीत आज नादब्रह्म कला फाउंडेशन करकंब यांच्या वतीनं होणार ख्यातनाम बासरी वादक रोणू मुजुमदार आणि रश्मी इसगावकर यांच्या शास्त्रीय गायनाचा कार्यक्रम. Solapur झेडपीच्या शिक्षण विभागाची सीईओ कुलदीप जंगम यांनी घेतली बैठक. 10% पटसंख्या वाढवण्यावर भर देण्याच्या दिल्या सूचना. संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थानच्या वतीनं आजपासून भक्तीच्या ज्ञानकुंभाला झाला प्रारंभ. दिंडी प्रदक्षिणा, दीपोत्सव, कीर्तन प्रवचन आणि विविध कार्यक्रमांची रेलचेल. सातबारा उतारे अद्ययावत करण्यासाठी राज्य शासनानं सुरू केला जिवंत सातबारा टप्पा 2 ही मोहीम.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र MSEB DP, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क 9130123223 आणि 0217 2380123.
उत्तर प्रदेशातील गंगा एक्सप्रेस वेवर युद्ध सरावासाठी हवाई दलाच्या विमानाचे टेक ऑफ आणि लँडिंग सुरू. मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या कार्यक्रमात Solapur ग्रामीण पोलिसांनी राज्यात मिळवला चौथा क्रमांक. मालवाहतुकीच्या माध्यमातून Solapur रेल्वे विभागाला मिळाला तब्बल 421 कोटी रुपयांचा महसूल. Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पंढरपुरात कॉरिडॉर संदर्भात रहिवाशी आणि दुकानदारांशी केली चर्चा. उज्जैन काशी येथील पथक लवकरच पंढरपुरात येणार. एप्रिल महिन्यात केंद्र सरकारला जीएसटीच्या माध्यमातून मिळाला तब्बल 2,37,000 कोटी रुपयांचा विक्रमी महसूल.
Kia, movement that inspires.
सर्व राज्यांच्या तुलनेत जीएसटी महसूल जमा करण्यात Maharashtra चा देशात पहिला क्रमांक. एप्रिलमध्ये Maharashtra कडून तब्बल 41,645 कोटी रुपयांचा जीएसटी जमा. संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी 19 जून रोजी आषाढी वारीसाठी आळंदीहून पंढरीकडे प्रस्थान ठेवणार. येत्या 15 मे पर्यंत 10वी आणि 12वी परीक्षेचा निकाल लावण्यासाठी पुणे बोर्ड झालं सज्ज. आज सायंकाळी रॉयल चॅलेंजर बंगळुरू आणि चेन्नई सुपर किंग्स समोरासमोर भिडणार. सोलापुरातील पाण्याची टाकी साफ करण्यासाठी टाकीत उतरलेल्या 2 तरुणांचा श्वास कोंडून दुर्दैवी अंत.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.